मित्रांनो, अक्षय तृतीया हिंदू धर्मात खूप खास मानली जाते. हिंदू पंचांगानुसार हे दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरे केले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. मान्यता आहे की जर या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले गेले तर त्याचा फल कधीही संपत नाही. त्यामुळे याला अक्षय म्हणजेच न संपणारे म्हणतात. त्याचप्रमाणे या दिवशी लोक दान पुण्य करतात, सोने खरेदी करतात आणि नवीन कामांची सुरुवातही करतात. अशा परिस्थितीत चला जाणून घेऊया की यावर्षी अक्षय तृतीया केव्हा साजरी केली जाईल आणि सोने खरेदीसाठी शुभ मुहूर्त कोणता असेल आणि या दिवशी कोणत्या गोष्टी खरेदी केल्यास लाभ होतो. पण मित्रांनो, त्याआधी जर तुम्हीही इच्छिता की माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर राहावे तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये खऱ्या अंतःकरणाने जय माता लक्ष्मी नक्की लिहा. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार अक्षय तृतीयेचा सण वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. यावर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 बुधवारच्या दिवशी साजरी केली जाईल. पंचांगानुसार वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 29 एप्रिल मंगळवारच्या संध्याकाळी 5:31 वाजता सुरू होईल आणि 30 एप्रिल बुधवारच्या दिवशी दुपारी 2 वाजता समाप्त होईल. कारण हिंदू धर्मात उदयतिथीचे महत्त्व आहे, त्यामुळे अक्षय तृतीयेची पूजा आणि शुभ कार्ये 30 एप्रिलला केली जातील. मित्रांनो, चला आता जाणून घेऊया की अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे. अक्षय तृतीयेचे धार्मिक महत्त्व खूपच खास मानले जाते. मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णूंच्या परशुराम अवताराचा जन्म झाला होता. अक्षय तृतीयेच्या दिवशीच युधिष्ठिरला कृष्णांनी अक्षय पात्र दिले होते, ज्यामध्ये कधीही अन्न संपत नव्हते आणि याच पात्रातून युधिष्ठिर गरजू लोकांना भोजन करवायचे. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी दान पुण्य करण्याचेही विशेष महत्त्व मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी त्रेतायुगाचीही सुरुवात झाली होती. याच शुभ दिवशी गंगेचे पृथ्वीवर आगमन झाले होते. इतक्या विशेषतांमुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी वर्षातील सर्वात शुभ मुहूर्त मानले जाते. मित्रांनो, चला आता जाणून घेऊया की अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदीसाठी मुहूर्त काय असेल. मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. पंचांगानुसार यावर्षी 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 दुपारी 2:12 सोने खरेदी करण्याचा सर्वात उत्तम काळ आहे. मित्रांनो, जर तुम्ही या दरम्यान सोने खरेदी करू शकत नसाल तर या गोष्टींची खरेदी करणेही अत्यंत शुभ मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, कापूस म्हणजेच रुई. अक्षय तृतीयेच्या दिवशी रुई खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी रुई खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी रुई खरेदी केल्याने जीवनात शांतता टिकते आणि धनधान्यात वाढ होते. नंबर 2, श्रीयंत्र.
जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणेही अत्यंत शुभ मानले गेले आहे. मान्यता आहे की या दिवशी घरात श्रीयंत्र आणण्यासाठी अक्षय तृतीया हा दिवस सर्वात शुभ असतो. या दिवशी श्रीयंत्राची विधिवत स्थापना करा. नंबर 3, सेंधा मीठ. अक्षय तृतीयेच्या दिवशी सेंधा मीठ खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. सेंधा मिठाचा संबंध भौतिक सुखसुविधांचा स्वामी शुक्र ग्रह आणि मानसिक शांततेचे कारक चंद्र देवाशी जोडलेला आहे. या दिवशी सेंधा मीठ खरेदी केल्याने धनसंपत्तीमध्ये वाढ होते, पण सेंधा मिठाचे सेवन चुकूनही करू नये. नंबर 4, दक्षिणावर्ती शंख. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही दक्षिणावर्ती शंखही खरेदी करू शकता. याला घरात ठेवल्याने नेहमी सुख समृद्धीचे वास्तव्य राहते. नंबर 5, मातीचा मडका. अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचे महत्त्व सोने खरेदी करण्याइतकाच मानले जाते. जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी मातीची भांडी जसे की मडके, दिवा इत्यादी वस्तू घरी आणू शकता. असे केल्याने तुमच्या संपत्तीत वाढ होते आणि घरातील सदस्यांची देखील चांगली प्रगती होते. नंबर 6, ज्वारी किंवा पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्वारी किंवा पिवळी मोहरी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या शुभ दिवशी ज्वारी किंवा पिवळी मोहरी खरेदी करणे सोने चांदी खरेदी करण्याइतकाच मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्वारी किंवा पिवळी मोहरी घरी आणल्याने माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात. नंबर 7, भांडी किंवा कवडी. अक्षय तृतीयेच्या दिवशी भांडी किंवा कवडी खरेदी करणेही खूप शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही पितळ्याची भांडी खरेदी करून घरी आणू शकता. असे केल्याने धनधान्यात वाढ होते. तसेच कवडी माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि या दिवशी कवडी खरेदी करून माता लक्ष्मीच्या चरणांमध्ये ठेवले तर धनाशी संबंधित समस्या होत नाही. नंबर 8, तुपाची खरेदी करा. हिंदू धर्मात तुपाला खूप पवित्र मानले जाते, कारण ते केवळ वाईट गोष्टी दूर करत नाही तर अनेक आजार, आरोग्यविषयक समस्या आणि नकारात्मकता दूर करण्यातही मदत करते. तुपाचा वापर पूजा तसेच हवन इत्यादींमध्ये केला जातो आणि घरी तुपाचे दिवे लावल्यानं सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होतो आणि घरी सौभाग्य येते. जर तुम्ही या दिवशी तुपाची खरेदी केली तर तुमच्या आयुष्यात सदैव आनंद आणि समृद्धी राहते आणि हे सर्व वाईट गोष्टींचा नाश करण्यात मदत करते. नंबर 9, एकाक्षी नारळ. अक्षय तृतीयेच्या दिवशी एकाक्षी नारळ खरेदी करणेही खूप शुभ मानले जाते आणि ते अर्पण करणेही अत्यंत शुभ मानले जाते. हिंदू धर्मात एकाक्षी नारळाला माता लक्ष्मीचेच स्वरूप मानले जाते. नंबर 10, लक्ष्मी मातेच्या चरणपादुका. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदीच्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी माता लक्ष्मीच्या चरण पादुका घरी आणून रोज त्यांची पूजा केल्याने लाभ मिळतो. नंबर 11, धान्य. मान्यता आहे की जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी धान्य खरेदी केले तर तुमच्या आयुष्यात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. खरं तर अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही, म्हणजे जो कधीही संपत नाही.
जर तुम्ही या दिवशी शुभ म्हणून धान्य खरेदी केले तर तुमच्या आयुष्यात कधीही अन्नाचा अभाव होत नाही. नंबर 12, तुळशीचे रोपटे. मित्रांनो, सनातन धर्मात तुळशीला विष्णुप्रिय म्हटले जाते. मान्यता आहे की ज्या घरात तुळशीचे रोपटे असते त्या घरातील सर्व प्रकारचे दोष दूर होतात. त्या घरावर माता लक्ष्मी आणि नारायण दोघांचीही कृपा होते. अशा परिस्थितीत सुख आणि सौभाग्य प्राप्त करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरात तुळशीचे रोपटे आणा. जर तुम्हाला हवे असेल तर त्यासोबत शमीचे रोपटेही आणून घरात लावू शकता. नंबर 13, कासवाची मूर्ती. अक्षय तृतीयेच्या दिवशी पारद किंवा स्फटिकाचा कासवही घरी आणू शकता. यामुळेही घरात कधीही धनाची कमतरता होत नाही. याला तुम्ही ईशान्य कोपऱ्यात स्थापित करू शकता. नंबर 14, डाळ. या दिवशी तुम्ही मुख्यतः डाळ खरेदी केली तर ते तुमच्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी डाळींबरोबर तांदूळही खरेदी करणे शुभ मानले जाते, कारण त्यामुळे तुमच्या आयुष्यात सौभाग्य येते आणि ज्योतिषशास्त्रात मान्यता आहे की तांदूळ सर्व नकारात्मक शक्तींचा नाश करण्यात मदत करतो. याच कारणामुळे त्याचा वापर पूजा पाठातही केला जातो. नंबर 15, घर. जर तुम्ही बऱ्याच काळापासून नवीन घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी नवीन घर खरेदी करू शकता. या दिवशी जर तुम्ही कोणतीही मौल्यवान वस्तू खरेदी केली तर ती सदैव वाढत राहते आणि सौभाग्य घेऊन येते. ही तिथी कुटुंबासाठी समृद्धी घेऊन येते. त्यामुळे या दिवशी गृहप्रवेश करणेही शुभ असते. नवीन घर खरेदी केल्यानंतर गृहप्रवेशानंतर सत्यनारायणाची कथा नक्कीच करावी. घराशिवाय तुम्ही जमीनही खरेदी करू शकता. नंबर 16, सोने. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते. पण सोन्याचे वाढते दर पाहता प्रत्येकासाठी ते खरेदी करणे शक्य नसते. परंतु जर तुम्ही सोने खरेदी केले तर तुम्हाला महापुण्य मिळते आणि घरात सुख समृद्धी येते. माता लक्ष्मी आणि धनाचे देवता कुबेर यांच्या कृपेचा लाभ मिळतो. नंबर 17वे, चांदी. जर तुम्ही सोने खरेदी करू शकत नसाल तर चांदीचा नाणं खरेदी करून आणा. हे तुमच्या बजेटमध्ये बसेल. तसेच चांदीचा नाणं घरी आणल्याने घरात बरकत येते, कारण त्यालाही सोनेप्रमाणे धन आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते. मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या अंतःकरणाने जय माता लक्ष्मी नक्की लिहा. धन्यवाद.